नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून रस्ते व गटारे कामाचे भूमिपूजन संपन्न. शिवसेना युवासेना महाराष्ट्र सह सचिव प्रतीक पेनकर यांनी आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडे पाठपुरावा करून प्रभाग क्रमांक छत्तीस बैल बाजार परिसरातील पिलाजी बाग येथे गटारे बांधण्यासाठी
निधी व देवदार सोसायटी परिसरात सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्यासाठी निधी मंजूर करून घेतला आहे. यावेळी भूमिपूजन कार्यक्रमाला आमदार विश्वनाथ भोईर, शहरप्रमुख रवी पाटील, रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष प्रणव पेणकर, युवासेनेचे सहसचिव प्रतीक पेणकर, प्रजेश व्यास, सुधीर रखाडे, श्रीनिवास रानडे, अनंत नेमाडे, सुनीता अडसुळे, सुजित कुमार, पळन यादव, दिपेश बागवे, रघु नायर, संजय मॅरयू तसेच रिक्षा संघटनेचे संतोष नवले, जितू पवार सह देवदार सोसायटी तसेच पिलाजी बाग परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतीक पेणकर हे एक नाव फक्त नाव आहे, पण त्याच्या मागे लागलेले प्रकाश पेणकर आणि पेणकर ही फॅमिलीचं महत्त्व आणि तुम्ही सगळे इथे जे जमा झालेत ते त्या नावासाठी जमा झालेत, त्याच्यासाठी मला खरंच तुमच्या सर्वांचा पण धन्यवाद व्यक्त करतो. त्याचबरोबर विश्वनाथ दादांनी आपल्याला आमदारकीच्या इलेक्शनच्या आधी आपल्याला एक त्यांनी वचन दिलं होतं. त्यांनी माझ्या कानात पण सांगितलं होतं की आपल्याला या लोकउद्यानला लोकउद्यान सर्वप्रथम आपल्याला सर्वात जास्त मतदान हे लोकउद्यानमधनं मिळतं. नानांचा गड आहे आणि नाना नसले तरी ते लोक आपल्याला सर्वप्रथम सपोर्ट करत असतात, तर त्यांची कुठलीही कामं ही अधुरी राहिली नाही पाहिजे. तर दादांकडे मी एकदा असंच गेलो होतो तेव्हा मी त्यांना सांगितलं की दादा, आपल्याला या सोसायटीने सांगितलं होतं की आपल्याला एक सिमेंट रस्ते, आपल्या वॉर्डामध्ये सर्व रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीटचे होत आहेत, तर आपल्या पण प्रभागामध्ये आपल्या पण सोसायटीमध्ये झाले पाहिजे. तर दादांनी एक मिनिटाचा पण विचार न घेता लगेच त्यांच्या पी एला सांगितलं की यांचं एक लेटर घ्या आणि जेवढं पैसे लागणार आहेत तेवढे माझ्याकडनं आमदार फंडातनं देऊन टाका. तर आज ते त्यांनी पैसे दिले, त्याचं प्रोसेस करून घेतली, ते सगळं झाल्यानंतर आज आपलं आज सगळं अस्तित्वात येतंय आणि आज आपण तिकडे त्याचं भूमिपूजन करतोय.
बैल बाजार येथे देवदास सोसायटी ते जिजामाता उद्यानपर्यंत सिमेंट कॉम्पाऊंडचा रस्ता. त्याचबरोबर आपण जे आधी तयार केली ती नाल्याची भिंत, तिचंसुद्धा लोकार्पण आपण केलेलं आहे. खरं तर प्रतीक, मी रस्त्याने आलो तेव्हा मी मला नव्याण्णव टक्के टक्के माहीत होतं की हाच रस्ता करायचा आहे, पण मी इथं आल्यावर त्याला कन्फर्म विचारलं, बोलो हाच रस्ता करायचा, थोडं बरं वाटलं. याचं कारण असं आहे, निधी आम्ही देतो पण तो जर योग्य ठिकाणी वापरला गेला तर आम्हाला समाधान भेटतं. प्रतीक किंवा प्रणव असेल, हे आपले नाना म्हणजे प्रकाश पेणकर यांची मुलं आहेत. तुम्हाला माहिती आहे आता महापालिकेत नगरसेवकाची सत्ता नाही आहे, पण तरी पण लोकांसाठी सतत धावत राहणं हे आमची सर्वांचीच, आम्हाला शि शिकवण बाळासाहेबांची, दिघे साहेबांची, की स्वस्त बसायचं नाही.
सतत काम करा. आता तुम्ही जर साधं कम्पेअर केलं ना की नाना होते आपले नगरसेवक, ठीक आहे, आता प्रतीक काम करतो, प्रणव काम करतो. आता तुम्हाला आता इलेक्शनची घोषणा झाली, आता अनेक दुकानं उघडतील. ह्या रस्त्याचं भूमिपूजन झालं ना, इथल्या सोसायटीला सांगायला लागतं आम्ही पण भूमिपूजन करतो. असे पण महाभाग आता तयार होते. ते वर्षभर पाच वर्ष गायब असतात आणि शेवटच्या वर्षी ते उगवतात. आमचं तसं नसतं, चोवीस प्लस आम्ही रात्रंदिवस लोकांच्या सेवेमध्ये असतो. असं माझा फोन तर तुम्ही दोन वाजता वाजवला पहिल्या रिंगला उचलतो, तीन वाजता वाजवला तर तिसऱ्या रिंगला उचलतो, त्याच्यानंतर थोडा झोपतो, कारण ते पण गरजेचं आहे. पण लोकांचं काम, लोकांसाठी काम, नानांचं कार्य एवढं अफाट होतं ना, आम्ही त्यांचं काम जवळनं बघितलेलं, मी तरी बघितलेलं. त्यामुळे तो जो चाहता वर्ग तुम्ही त्यांचे जे आहेत ना, ते निव्वळ त्याच्या कामाच्या ह्याच्यावरती. कसं असतं माहिती आहे का, छोटं काम असतं एखादं. आणि आता मी इथे लेट झालो एक अर्धा तास.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.